हो ताई, काय करू राहिल्या?
नाही बाप्पा, आता बसली. ये ना, लय दिवसानं आली, ये. हा, काहून एका काटा काटानं पाहून राहिली? ये ना इथं बस ना.
नाही नाही, बसत नाही बापा, मी बसत नाही ताई. अं, छक छकुली कुठे गेली?
अरे म्हटलं एवढा हरकीजीनं कशी का आली माया भेटीले? वाटलंच होतं मले छकुलीसाठी आली असन, काही काम असन छकुलीशी तुया.
हो, तसं नाही आहे ताई, तशीच आली तुम्ही तुमच्यासोबतच बोलायला आली ती, पण आता घरात आल्यावर विचारत नसते का छकुली कुठं आहे का आहे? आता तुमच्या इच्छा आजी कुठं आहे बा विचारलं म्या. असं आहे का का मी की तिच्यासोबत बोलायला, तुम्ही तुमच्यासोबत बोलायला आली.
असं बापा बापा, लय दिवसानं तू माझ्यासोबत बोलायला आली हो. अं, मी काय म्हणतो, तू गेलती अटेंड राखीले? हा, राखीले गेलती अटेंड तू?
हो हो, गेली होती ना. आ, आ, आजच आली मी, आज अ, आली. अन आजीची का नाही तब्येतच नाही बरोबर, आजी मागं पडल्या ना त्या, तर त्याचा पाय जरासं उमायला आहे, तर आई आहे त्याच्यापाशी. मला म्हणे आई म्हणे जाय म्हणे जराशी बसाले छकुलीच्या आईपाशी. मग म्हटलं चला म्हटलं, नाहीतर मला घर करमून नाही राहिलं होतं काही नाही, अं, म्हणून चालली आली मी.
असं, मग त्याची मोठी आलीच नाही वाटते.
नाही नाही, आता त्या राहिल्या.
बाप्पा बापा, ते राहिले न तुले नाही राहतात का हो? हा, भलती राहते उभे तू जाऊ. हा, एव एवढा एवढा दिवस मार राहते तू तर बातच वापस येतो हो मायच्या घरून. हा, अन ते तर भलती राहते हो. हा, काहून एवढ्या दिवस ठेवते हो? हा, लय गमती वाटते तिले मायच्या घरी, नवऱ्याची तर तिले लय वजा वाटते.
हो ताई, त्याला गमती त्या राहते, आपलं काय करावं लागते.
बाप्पा बाप्पा, मग तुला त्या मायच्या घरी गमत नाही वाटते. हा, बरीच आहे हो तू, मायच्या घरी गमत नाही तुले. आम्हाला तर गमते, आम्हाला राहिले न भेटत.
ते जाऊ द्या, मी काय म्हणतो, अं, का हो ताई, अं, तुम्ही नाही गेलते का राखी बांधाले? मग मला विचारून राहिल्या तो.
जाऊ तर दिलं पाहिजे. हा.
पा, तुम्ही तुमच्या मनाच्याच तर आहे, जाऊन याच्यात तर काय छकुली आहेच काम कराले. छकुली काय करू राहिली का छकुली?
बापरे ताई, तू आली काय? मला तर करमलंच नाही, दोन तीन दिवस तू नव्हती तर.
का हा करमलं नाही म्हणतो, मग मी आज आली तरी तू सकाळपासून माझ्या घरी आली नाही, असं असं कसं ग?
ताई, मला असं वाटलं का तू याचीच असन.
का मा पोरीले बोलायला ती आहे कोणता काम धंदा नसली सारखी. मग पोरगी काम करत असली तिली घेऊन जाते कसं म्हणा. घरी भांडे घासाले, धुणं धुवाले, मशीन आमच्या घरी का आहे. ली उठली का सुटली, उठली का सुटली, छकुली छकुली करून.
ताई, आमच्या शाळेत आता दहीहंडी आहे ना, तर दहीहंडीसाठी खूप म्हणजे कोणी राधा बनत आहे, कोणी कृष्ण बनत आहे. मी राधाच बनणार आहे. माझी एक मैत्रीण कृष्ण बनणार आहे. तर मग ते कपडे गिपडे ड्रेस गिस मी पाहून राहिली होती.
काय हा, तू तू राधा बनणार आहे काय? मग मी मेकअप करून दे ना. अं, तू ये, तुला जर गळ्या गिड्यातलं लागलं तर आहेच माझ्यापाशी, तर घेतो तुला जे लागलं ते.
हो हो ताई, तसं मी म्हटलं बाई तू तू नसली तर ताई मी माझी मैत्रीण आहे ना, तिच्या आईलेच मागून राहिली होती. तिच्या म्हणे दिन म्हणे करून म्हणे देऊन देऊन दिन म्हणे घालून म्हणे राधाचा ड्रेस घेस व्यवस्थित. तर म्हणे मी म्हटलं हो, म्हटलं आमची ताई असती तर म्हटलं ताईनंच करून दिलं असतं म्हटलं.
काही टेन्शन नाही, मीच आहे.
अन आई आहे जरासं करू लागले तर होऊन जाते.
मा पोरीले निसती हे करून देतं, ते करून देतं, ते करून देतं, बरोबर मा पोरीले आपल्या हिताचं करून घेतलं.
अं, चाल ना मग, चाल चाल ना मग आपण बाहेर जाऊ ना. हा, जरासं बाहेर जाऊ फिरायले. मी घरी आहे तर जेवायला माझ्याला बसू बसू. चाल ना आपण फिरायला जाऊ जरासं.
थोडेसे भांडे राहिले होते, हां भांडे विसरणं झालेच नाही, थोडेसे घासून घेतो मग जाऊ आपण.
मग मी करू लागतो तुला, मग जाऊ आपण दोघी जण.
अरे हो बाई करू लागतं, राहू दे तेच घासते, राहू दे राहू दे. अं, कधी काले पाहिजे, मी न केलं इन केलं, हिच्या सुनेन केलं, एखादी बाई आली म्हणजे.
नाही नाही काय काय होते? हा अं, मी छकुलीला करू लागून राहिली काम. हा, ते मला करून लागत का कोणतंही काम? मग म- मला गरज आहे ना तिला न्यायची, म्हणून मी करू लागून. बायचं काय? अं, चाल चाल छकुली, आपण भांडे घासून घेऊन चाललो जाऊ मग.
पट्ट बाई हिचं आणि हिचं. हा एकीमेकीला कामही करू लागते, नाही तर एखाद्या जण काहीच करू लागत नाही, हे करू लागते ना तिले, म्हणून हे हे तिले जवळ करते.
हो बरोबर, हे सगळं करू. आणि काय माझ्या घरी बिचारे आज गोकुळ अष्टमी आहे, ते घरी असं ना. हां, तर आपण जरासं मार्केटमध्ये जाऊ ना, मस्त मस्त पाळणे आले म्हणते ना. मला चिंटूजी सांगत होते त्याला वेळ नाही राहत, चाल तू माझ्यासोबत. हां, आपण जाऊ जरासं तिकडे गुपचूप गुपचूप खाऊ.
हा हो ताई जाऊ ना आपण गुपचूप गुपचूपही खाऊ. आणि पण ताई तुला सांगू काय, आम्ही शाळेत जातो ना तर एवढे मला हे दिसून राहिले डेकोरेशनचं सामान खूपच आलं आहे. गणपतीला तुमच्या घरी गणपती बसते ना तर मग तुम्ही डेकोरेशनचं सामान तिथून घ्यायचा, भल्लं मस्त आहे. एक दुकान तर भल्लंच मस्त आहे, जबरदस्त आहे. मग तर लय आवडलं तिथं सामान. मग मी तुम्हाला दाखवा ना आता दा जाईन ना तेव्हा दाखवा आपण. कृष्णाचा पाळणे तर एवढे मस्त मस्त आले का काय सांगता.
हो, आता सध्या गणपतीचे घ्यायला काही वेळ नाही आपल्याला, अधिक आपल्याला स्वयंपाक करायला लागते मला घरी. आणि सध्या आपण कृष्णाचा पाळणाच घेऊ आणि चांगले कृष्णाचे कपडे वगैरे घेऊ आणि घेऊन चालले येऊ.
ओ पोरी आपल्या घरी पाहिना नाही आहे, पाहिना घेऊनच जाऊ विकत. हा पैसे घेऊन जा लागन तर. अन चांगला एक ड्रेस ताई घे आणते तसा एक ड्रेसही घेऊन जाऊ आपल्या घरच्या कृष्णासाठी. लय दिवस झाले मी आणतो आणतो करायला, माय काय जाणं होत नाही. आता तुम्ही दोघी जण चालला तर आपल्या घरच्यासाठी घेऊन ये जाऊ, आपल्याला करा लागते ना, लवकर लवकर यायचं जराशी, नाही तर बसशील तिकडे.
हो ताई, मला करावं लागते ना का, मीच का तिथं जाऊन बसतो काय? हां, पण आता ते पाळणा गिळणा नाही आहे बा चांगला, म्हणून आता काय जुन्याच पाळण्यात बसवा काय बेकारवाल्या, म्हणून चांगला आणायला चालले आम्ही. हां, तर लवकर येतो ना, मला काही वेळ नाही ना, मला स्वयंपाक वगैरे करावं लागते ना. आम्ही काय जाऊन बसणार आहे का अशा टाइमले?
हा बाप्पा जा, अन चांगलं घेऊन ये जा सगळं सामान. हा अन गणपतीचं सांगतो काय काय घेशील तर, माझ्या घरी घ्यायला लागते.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.